परीक्षितजी गंगेच्या पवित्र तटावर जाऊन बसले म्हणून. आणि राजा परीक्षितजीने गंगेच्या तटावर गेल्यानंतर सर्व ऋषीमुनीला कळालं चक्रवर्ती सम्राट राजा तिथे काय करतोय, म्हणून जपी तपी संन्यासी ऋषी मुनी तिथे गेले आणि राजा परीक्षितजीला प्रश्न विचारत होते, राजन आप यहाँ क्यों आए हैं? राजा म्हणला, गुरुजी बाकीचे प्रश्न विचारू नका, फक्त एवढं सांगा ज्याचं मरण जवळ आलं त्यांनी काय केलं? हे तर प्रश्न कुणाला आयुष्यात पडलाच नाही, कुणाला उत्तर देता येईना. म्हणून या राजा परीक्षितजींचं उत्तर देण्यासाठी साक्षात भगवंताचा अवतार कौपिनधारी दिगंबर ज्यांची अशी अवस्था आहे असे सुखदेवजींचं आगमन झालंय. आणि त्यांचं वर्णन करत असताना श्रीमद भागवतामध्ये असं वर्णन येतंय, यम प्रभजंत मनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोविनेदुस्तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोस्मी. सुखदेवजींचं आगमन झालं की सर्वांनी जागेवर उठून त्यांचं स्वागत केलं. सुखदेवजींना आसनावर बसवलं. हा, आता बसा खाली. जरा राजा बी डुप्लिकेटच दिसतो मला. बसा बसा. आणि सुखदेवजीला पुढे घ्या, या पुढे सुखदेवजी. लयच मळकी खुर्ची आणली सुखदेवजीला. राजा परीक्षितजी, एक मिनिट बसा खाली, बसा बसा खाली तिथं बाबाच्या मांडीवर नका बसू, पुढे या. बाबाच्या मांडीवर बसा, लय जण उत्सुक आहेत, बसा वा इकडं. माझी इच्छा होती पण माझा चान्स हुकला. बसा या पुढे. प्यार से बोलो राधे राधे. आणि सुखदेवजींचं आगमन झालं. आणि सुखदेवजींचं आगमन झाल्याबरोबर सुखदेवजींची अवस्था परा दिगंबर अवस्था. दिगंबर शब्दाचा अर्थ काय? दिग म्हणजे दिशा आणि अंबर म्हणजे वस्त्र. कोपिनधारी, निरागस चेहरा, विरक्त शिरोमणी. श्लोक बोलून गेलो, यम प्रवजंत मनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरोविनेदुस्तम सर्वभूत हृदयम मुनिमान तो अस्मी. अशी विरक्त शिरोमणी सुखदेवजींचं आगमन झालं आणि राजा परीक्षितजींनी हात जोडून सुखदेवजीला प्रार्थना केली, गुरुदेव जिसकी मृत्यू नजदीक हो उसने क्या करना चाहिए? ज्याचं मरण जवळ आलं त्यांनी काय केलं पाहिजे? सुखदेवजींनी सांगितलं, चिंता मत करो राजन, जिसकी मृत्यू नजदीक हो उसने क्या करना चाहिए मैं आपको बताऊंगा. आणि हा आनंद राजा परीक्षितजीला झाला आणि राजा परीक्षितजींनी सुखदेवजींचं पूजन केलं. जो हरि की कथा सुनाने वाले आपको लाखो प्रणाम. आणि सुखदेवजींचं पूजन राजा परीक्षितजी करतायत. आता तुम्ही पूजन करा, आम्ही मंत्र आणि भजन म्हणतो. सर्वांनी हात वर करा, मनातल्या मनात परीक्षितजींसोबत पूजा करायची.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले,
सब लोग हाथ वर उठा दो एक साथ.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
जय हो. जरा हात वर उठा दो एक साथ.
हरि बोल. हरि की कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
बोला आचार्य सुखदेवजी भगवान की. आणि राजा परीक्षितजीच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सुखदेवजींचं आगमन झालं. आणि सुखदेवजी सांगतात, राजन, ज्याचं मरण जवळ आलं तरी काय केलं पाहिजे, तर भगवंताची भक्ती केली पाहिजे. आणि कोणत्या कोणत्या भगवंताची भक्ती केली पाहिजे, भगवंताच्या सर्व 12 ज्योतिर् 10 आणि 24 अवताराचं वर्णन मी तुम्हाला सांगणार आहे. पण सुखदेवजी म्हणले आज नाही सांगणार, उद्याच्या कथेत, कारण आज परत तिकडं जायचं का कृष्ण कथा करायला. आज दिघोळला कथा चालू आहे आणि ही चालू आहे. आज दिघोळच्या कथेत कृष्ण जन्म आहे, तर तिकडे पण लवकर 7 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. आजच्या कथेला इथं पूर्णविराम. सर्वांनी जागेवर उभे राहायचं. 1 मिनिट.